नमस्कार, मी प्रतीक. आज आपण जाणून घेणार आहोत शाहू महाराजांच्या आठवणी या पुस्तकाबद्दल. हे नुकतंच पुनर्प्रकाशित झालेलं पुस्तक आहे, शाहू महाराजांच्या आठवणी. शाहू महाराजांच्या ज्यांना निकट सह निकटचा सहवास लाभला किंवा जे शाहू महाराजांबरोबर काम करत होते अशा लोकांनी या आठवणी सांगितलेल्या आहेत आणि हे संकलित करण्याचं काम केलंय भाई माधवरावजी बागल यांनी. याची पहिली आवृत्ती एकोणीसशे पन्नास साली आली होती आणि आत्ता आपण ही पुनर्प्रकाशित केलेली आवृत्ती तिसरी सुधारित आवृत्ती असून ती नुकतीच आत्ता जून महिन्यात प्रकाशित झालेली आहे. याचं संपादन डॉक्टर जयसिंगराव पवार सर यांनी केलेलं असून त्याला विवेचक अशी त्यांनी संपादकीय प्रस्तावनाही लिहिलेली आहे. यामध्ये एकशे चौदा आठवणी असून एकशे चौदा छोट्या छोट्या आठवणींमधून शाहू महाराज हे कसे समतेचे पुरस्कर्ते होते हे आपल्यासमोर उलगडत जातं. शाहू महाराजांनी केलेली जी काही कामगिरी होती, जे काही घेतलेले निर्णय होते त्याचे सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये दूरगामी परिणाम देणारे असे ते निर्णय होते. त्याचे काय परिणाम समाजावरती झाले, सांस्कृतिक सामाजिक जीवनावरती झाले, याचा लेखाजोखा या छोट्याखानी पुस्तकातून आपल्याला पाहायला मिळतो. वानगी दाखल काही नावं आपण जर घेतली तर फक्त नावं पाहिल्यावरच आपल्याला लक्षात येतं की शाहू महाराजांना जातीभेद किंवा समाजामधील परस्पराबद्दल असणारी दुही त्यांना मान्य नव्हती. त्याबद्दल त्यांनी जेवढं करता येईल तेवढं त्यांच्या बाजूने खूप मोठं काम केलं आणि त्याचे परिणाम आज आपल्याला पाहायला मिळतात. वानगी दाखल आपण काही नावं घेऊयात. गंगाराम कांबळे असतील, शांताराम सरनाईक असतील, भास्करराव जाधव असतील, भाई माधवराव बागल असतील, त्यांचे वडील खंडेराव बागल असतील, ममुलाल हकीम नावाचा एखादा मुस्लिम वर्गातला माणूस असेल किंवा पहिलवान रसूल साहेब असतील कागलचे, अशी विविधांगी समाजातली, सर्व समाजातील, सर्व धर्मातील लोकांची आठवणी यामध्ये आपल्याला ऐकायला मिळतात. त्यातील एकच भावलेली आठवण म्हणजे खरं तर कोल्हापूरच्या शिल्पकलेला एक कलाटणी देणारी आपण अशी म्हणूयात, ती आठवण मी इथे नमूद करू इच्छितो. कोल्हापूरमध्ये तत्का तत्कालीन संस्थानामध्ये कोणीही शिल्पकार किंवा कलाकार त्या तोडीचा नव्हता. त्यामुळे कोल्हापुरातील शिल्प जी बनवली जायची किंवा मूर्त्या बनवल्या जायच्या त्या मुंबईवरून बनव बनवून आणल्या जायच्या. त्यावेळेस त्यांनी कोल्हापुरातील स्थानिक कलाकारांना प्रोत्साहन दिलं आणि भाई माधवराव बागलांना शिल्पकलेचं प्रोत्साहन घेण्यासाठी त्यांनी आर्थिक पाठबळही दिलं आणि त्यातूनच भाई माधवराव बागल यांनी एक शाहू महाराजांचं शिल्प बनवलं होतं. ते कोल्हापूरच्या महानगरपालिकेत आजही पाहायला मिळतं. त्याचे कॉपी केलेले बस्तही, प्रतिकृतीही पाहायला मिळतात आणि ती खरं तर पायाभरणी होती कोल्हापूरच्या शिल्पकलेची. कलेच्या क्षेत्रातील एका कलाटणीला ती खरं तर एक कलाटणी देणारी घटना घडली. आणि मग पुढच्या काळामध्ये बाबूराव पेंटरांसारखा एखादा मोठा शिल्पकार, चित्रकार नावारूपाला आलेला आपण पाहू शकतो.
जिजामातांचं जे शिल्प ज्यांनी केलंय ते बाळ चव्हाण, जे आजही के एम सी कॉलेजमध्ये कोल्हापूरमध्ये ते शिल्प पाहायला मिळतं. असे बाळ चव्हाणांसारखा एक शिल्पकार त्या निमित्ताने शाहू महाराजांच्या प्रोत्साहनामुळे पुढे नावारूपाला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर कुस्तीगिरांसाठी केलेलं कार्य, कुस्ती पंढरी म्हणून कोल्हापूरची जी ओळख आहे ती होण्यामध्ये सुद्धा शाहू महाराजांचा मोठा हातभार होता. अशा अनेक अनेक आठवणींचा खजिना या पुस्तकातून आपल्याला पाहायला मिळतो. तर निश्चित आपण हे पुस्तक वाचा, शाहू महाराजांच्या आठवणी. धन्यवाद.